त्यांचा विश्वास ठेवला त्यांचा मान सन्मान केला म्हणून या मराठी म्हणून तर सहा महिन्याचा वेळ दिला हा थोडा वेळ नाही आहे हे बघा प्रत्येक वेळेस समाज महत्त्वाचा आहे आम्हाला प्रत्येक वेळेस म्हणून आठवून आपल्या जातीच्या लेकराचं वाटलं नाही करू शकत त्यांना जसे या सरकार चालवताना मर्यादा आहे तसे आमच्या समाजाला या आम्हाला सुद्धा आमचे लेकर मोठे करताना आम्हालाही मर्यादा आम्हाला उडीनं आमचे पोरांचं भविष्य घडणार नाही तुम्ही आश्वासन दिल्यानं आमच्या पोरांचं पोट भरणार नाही आम्हाला इथं प्रती करावं लागते आमच्या पोरांना अभ्यास करावं लागतो कष्ट करायला लागतं वयाचे वीस वीस वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष पोरं शिक्षणात जाते आणि त्याचं कुठंतरी भविष्य गडायचा टायमाला तो त्याच्यापासून मुकला जातो त्यामुळे आमचं आरक्षण आम्हाला हक्काचं इथे पाहिजे तुम्हाला जसं द्यायचं ते तुम्ही ठरवा तुम्हाला त्या हरकती काय करायच्यात नाही करायच्या त्याशी आमचा प्रश्न नाही तो सरकारचा प्रश्न कॅबिनेटला काय अधिकार आहेत काय नाहीत हे आम्हालाही माहिती आहे आणि त्यांना सुद्धा माहिती आहे त्याच्यामुळं हरकतीच्या बद्दलच उगाच पुढं विषय करून एवढ्या मोठ्या समाजाचा अपमान करायचा कष्ट करायचे लेकर हक्कापासून ठेवायची हे पण सरकारचं योग्य नाही मी सरकार बद्दल बोलतो मी तर पाठीमागाय सांगितलं तर शिंदे साहेबांवरती विश्वास आहे तेच आरक्षण देऊ शकेल आमचं आज एक मन आहे आणखी नाही तुम्ही वेळ गेले नाही सगळ्याच वेळेला तुमच्यावर संयम ठेवावा असं त्यांनी सांगितलंय तुम्ही संयम ठेवा थोडं कारण वेळ दिला पाहिजे सगळं करून आणि विश्वास ठेवा की आम्ही आतापर्यंत जे केलंय पूर्ण केलेला आहे आताही पुढच्या का काळात कधी संयम ठेवला नाही आणि कधी वेळ दिला वेळ दिला संयम ठेवलाय म्हणून तर माझ्या समाजाला मिळालंय आम्ही संयमीच परंतु आम्हाला सगळ्याच वेरेंची अंमलबाजी पाहिजे म्हणजे पाहिजे ठीक आहे हट्टीपणा नाही आमचा कायद्याचा अधिकार आहे तो लोकशाही आम्हाला तो आम अधिकार आहे आमचा अधिकार मागतोय आम्ही तुम्ही आधी सूचना काढली त्याची अंमलबाजी आम्ही मागतो